Kalyan पश्चिमेच्या लेळे आळी परिसरात श्री गणेश उत्सव सार्वजनिक मित्रमंडळानं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा देखावा साकारलाय. या मंडळाचं यंदाचं 50वं वर्ष आहे. नेहमी सामाजिक बांधिलकी जपत मंडळ देखावा साकारत असतं. तर याच देखाव्याच्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अतिश भोईर यांनी.
श्री गणेश उत्सव मंडळाने जो देखावा साकारण्यात आलेला आहे तो देखावा जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा जो राज्याभिषेक सोहळा होता ते दाखवण्याचा पूर्णतः प्रयत्न केलेला आहे. हे गणेश उत्सव मंडळ जे आहे हे दरवर्षी सामाजिक आणि सामाजिक भान जपत दरवर्षी देखावे जे आहे ते सादर करत असतात. आपण बघू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचे 350वा राज्याभिषेक सोहळा झालेला, त्या राज्याभिषेक सोहळ्याची प्रतिकृती जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. पूर्णतः इको फ्रेंडली असं देखावा जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. श्री गणेशाची जी मूर्ती आहे ती सुद्धा इको फ्रेंडली आहे. त्यामुळे दरवर्षी जे मंडळ जे आहे ते इको फ्रेंडली पूर्णतः देखावे बनवतात. त्यामुळे सामाजिक संदेश जे असणारे जे देखावे आहेत ते बनवले असतात. यावर्षी त्यांचा 50वा वर्ष आहे. आपल्यासोबत मंडळाचे काही कार्यकर्ते त्यांच्याकडनं जाणून घ्या.
दरवर्षीच सगळ्या प्रकारचे सामाजिक कार्य ज्याच्यातून आपल्या जे पण आपली जनता आहे त्याला जो एक मेसेज पास ऑन व्हायला पाहिजे, जसं रेन वॉटर हार्वेस्टिंग झालं, व्यसनमुक्ती झालं. आजकाल जे मोबाईलच्या आहारी पूर्ण लहान मुलं गेलेली आहेत, जेणेकरून त्यांच्या करिअरसाठी किंवा सगळ्या गोष्टींसाठी नुकसान होत आहे ना, तर जेवढे पण आपण जे प्रकारे जेवढं बघू की आपण त्यांना मेसेज कसा पास ऑन करता येईल, हेच सगळे कार्यरत आहेत.
सामाजिक संदेश देणारे दरवर्षी जे मंडळ आहे हे नेहमी गणेशोत्सव साजरा करत असतात. कॅमेरामन स्वप्नेश शेजवळसह आतिश भोईर, झी मीडिया, Kalyan.
Zee 24 taas.